सांगितले मागणी झाली याला काय?
होय.
कधी आला वारी?
28 पर्यंत. काल 6 वाजता आलो.
काल 6 वाजता. आता वारी भरायला चालू कधीपासून झाली?
कालच्यापासून चालू झाली.
कालच्या किती दिवस चालते आता?
आता आज उद्या.
2 दिवस असते.
2 दिवस.
बरोबर. काय या वारीचं विशेष काय सांगता येईल का तुम्हाला?
वारीच काय आता कार्तिक वारी सगळ्यात मोठी असते, त्याच्या खालोखाली असते.
ही माघवारी असते.
माघवारी हां.
बरं, माघवारीत जास्त प्रमाणात काय खिलारी येते ती काय? नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर रामकृष्ण हरी. आज आपण आलोय पंढरपूरच्या माघवारीमध्ये आणि आज एकादशीचं औचित्य साधून आपण वारीमधील खोंडा असतील, बैल असतील, म्हशी असतील, संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट घेऊन त्या ठिकाणी त्यांच्या किमती असतील, म्हशी असतील तर त्यांचं वेत असेल, अशी संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. तर सुरुवातीलाच आपण एका बैलाची त्या ठिकाणी शिंग पुसायला चालू आहेत, म्हणजे जे शिंग त्या ठिकाणी तासायला चालू आहे, ती माहिती घेणार आहे थोडक्यात आणि व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर आपण आपले व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते देखील कमेंट करून सांगा. शेतकरी मित्रांनो, एक कमेंट लाख मोलाची. तर आपण जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगोल्याचा बाजार देखील लाईव्ह अपडेट करत असतो आणि सांगोल्याच्या बाजार आणि पशुप्रेमी जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे घर बसल्या संपूर्ण वारी असतील, बाजार असेल, संपूर्ण अहवाल आपल्याला समजून जाईल. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
कुठल्या गावचा आहे?
लाडोळे.
बरं, हे काय करताय तुम्ही?
शिंग करतो.
शिंग करताय काय? बरं, हे कशासाठी करायचं?
हे शिंगाला आहे भोळ होत नाही, शिंग गोड दिसते, बैल गोड दिसतो, शिंग कुजत नाही.
बर बर बर. कधीपासून करताय व्यवसाय?
30 वर्ष झाले.
30 वर्ष झाले. गाव कुठलं आहे तुमचं?
लाडोळे.
राजुळे. बर, किती पैसे घेताय एका या शिंग करायला?
300 रुपये.
300 रुपये.
हं.
बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हो, 96 0 41 65 24 2.
हा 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 हा. ठीक आहे, धन्यवाद. तर आपण पंढरपूर माघवारीमधील ही ही बैल आहे आणि या बैल आहे त्या ठिकाणी शिंग पोसायला चालू आहे. त्याची माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केला. व्हिडिओला सुरुवात करू आपण. धन्यवाद दादा.
जर
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
कुठल्या गावचा आहे?
नेपत गावचा.
नेपतगाव.
हा.
बरं, किती महिन्याचा आहे वासरू?
10 महिन्याचा आहे.
10 महिन्याचा आहे. हे म्हणजे वळूकडनं भरलेला आहे, डॉक्टरकडला आहे?
होळूकडनं.
वळूकडनं भरला. कुठला दाखवला होता वळू?
हा, आंब्याचा.
आंब्याचा. काय सांगता किंमत?
30,000.
30,000. काय मागणी झाली याला?
झाली.
कितीपर्यंत मागते ती?
20 पर्यंत.
काय अपेक्षा, किती आलं तर देणार आहे?
25.
25 आला सोडणार आहे.
हा.
शेतकरी मित्रांनो बघून घ्या कोसा आहे त्या ठिकाणी आणि 25,000 आलं का द्यायचा. किती महिन्यात म्हणला?
10 महिन्याचा.
10 महिन्याचा. कॉन्टॅक्ट नंबर द्या.
93 56 68 71 21.
हा हा हा. शेतकरी व्यापार आहे?
शेतकरी.
तर शेतकऱ्याकडला मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर एक 25,000पर्यंत त्याचा व्यवहार होऊन जाईल. तर संपर्क साधून आता नंबर दिलाय, कलेक्ट करू शकताय. धन्यवाद भाया.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
गाव कुठला आहे?
मसली चौधरी.
कुठं आलं?
मोहोळ.
मोहोळ तालुका.
बर, किती महिन्याचा आहे?
11 महिने.
11. दात लावलाय का?
नाही.
आदत आहे मित्रांनो, बघून घ्या. कोण? हे म्हणजे वळू कडला आहे असं डॉक्टर बरोबर?
इंशन इंशनावरला.
हा, इंजेक्शन वरचा घरचा आहे तुमचं?
हां.
बर, काय किंमत सांगता याची?
35,000.
35,000. काय मागणी झाली आहे?
झाले.
कितीपर्यंत मागितले?
27.
हा, 27,000ला मागितले.
27.
शेतकरी मित्रांनो बघून घ्या, धडाला वगैरे चांगला आहे. डॉक्टरकडून भरवून त्या ठिकाणी जन्मलेला वासरू आहे. 11 महिन्याचा आदत आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर शेतकरी व्यापारी आहे तुम्ही?
हां, शेतकरी शेतकरी.
शेतकऱ्याजवळ आहे, संपर्क साधून घेऊ शकता. यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे आपण. फायनल काय होईल मामा किंमत?
27,000.
27,000पर्यंत सोडायचं आहे. बरं, ह्याला झोपलाय चिकडीला वगैरे काय?
काय नाही काय शिकून येतो.
काय अजून शिकवण येत नाही. ठीक आहे, द्या तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8329 82 7315.
हां हां हां, ही तुमच्याकडलंच आहे का?
आमच्याकडे जाईल.
ह्याला लंपी झालता काय?
हा, लंपी झालता.
ही किती महिन्याचा आहे?
ते 11 महिन्याचं.
11. ही जोडच आहे काय मग?
हां.
ह्याची काय सांगता किंमत?
30.
30,000. कितीपर्यंत सुटली?
25 25.
नीट झाली वाटतं, रिकवर झाली ना?
हां, रिकव्हरी झाले बाप.
ही जोड कितीपर्यंत? एक 45-50 पर्यंत सुटल?
60 60.
60 म्हणताय. बर, तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो बघून घ्या, जोडीवर आहे हे. 60,000 आलं देज म्हणते तर एक 55-50 पर्यंत नाही सुटायचं?
नाही नाही, 55 25.
नाही, 55 पर्यंत देऊ. ठीक आहे. आणि ही कसं आहे दाताला?
सायदा द्या.
हे झोपलेला आहे कसं?
झोपल्याला.
झोपलेला आहे. कशा कशाला चालवलं आहे?
कोळवाला गाडीला.
बरं, आणि ह्याला म्हणजे ह्याची जोड कुठं आहे?
जोर नाही त्याला.
जोड कुठं आहे? तर मित्रांनो बघून घ्या, झोपलेला आहे, शांत स्वभावाचा बैल आहे.
तसेच.
कोणाला पाहिजे असेल तर घेऊ. ह्याची काय होईल मामा किंमत द्यायची?
25,000.
25 फायनल द्यायची किंमत.
फायनल फायनल.
तर कोणाला पाहिजे असेल तर ह्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पांढरा शुभ्र अगदी कातणीला मऊ चांगल्या क्वालिटीचा बैल आहे. दाताला साय जाते, शेतकऱ्याजवळचा बैल आहे. 25,000 आलं का त्या ठिकाणी डायरेक्ट नेऊन शेती कामाला चालवायचा असा बैल आहे. तर कलेक्ट करू शकताय. तर धन्यवाद. मोबाईल नंबर दिलाय ना?
दिले दिले.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघून घ्या, वारीमध्ये लहान मोठे वासरं आहे ती, खोंड आहे ती. खिलार गाईचा देखील आपण व्हिडिओ करणार आहे. ही खोंड बघू शकता, याचा मालक नाही जागेवरती. आपण बाजारामधील सर्व प्रकारची खोंड, त्या ठिकाणी बैल असतील, खिलार गाई असतील, टॉप क्वालिटीची बैल, अशी संपूर्ण त्या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट घेऊन माहिती घेणार आहे. तर ओ कोणाकडलं आहे? तुमचंच आहे काय? गाव कुठलं आहे मामा तुमचं? बंडीशेगाव, पंढरपूर तालुका. किती महिन्याचं आहे?
8 महिने अजून झालं नसतील.
8 महिने झालं नाही तर काय? वळू कडला आहे का डॉक्टरकडनं भरवलेला आहे?
म्हणजे 8 झालं. नाही नाही, ओळखलाय.
कुठल्या वळू पाहिजे आहे काय?
ते आमच्या गावातलंच आहे गाडगे.
गाडगेच आहे काय? हे कोशामध्ये येतंय काय?
हां, कोशामध्ये येते.
हा, तर बघून शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही?
नाही, शेतकरी व्यापारी.
शेतकरी आहेत. कुठं? तर बघून घ्या शेतकरी मित्रांनो, शिंगाला वगैरे कसा आहे, कोशामध्ये येते, टॉप क्वालिटीचं वासरू आहे.
हा.
कोणाला पाहिजे असेल तर आपण ह्यांचा नंबर देणार आहे. शेतकऱ्याजवळच आहे.
काय होईल किंमत?
किंमत आपण 40 सांगतोय.
40 सांगितले. मागणी झाली याला काय?
होय.
कधी आला वारी?
28 पर्यंत. काल 6 वाजता आलो.
काल 6 वाजता. आता वारी भरायला चालू कधीपासून झाली?
कालच्यापासून चालू झाली.
कालच्या. किती दिवस चालते आता?
आता आज उद्या 2 दिवस.
2 दिवस असते. बरं बरं. काय या वारीचं विशेष काय सांगता येईल का तुम्हाला?
वारीच काय आता कार्तिक वारी सगळ्यात मोठी असते, त्याच्या खालोखाली असते.
ही माघवारी असते.
माघवारी. हां.
बरं, माघवारीत जास्त प्रमाणात काय खिलार येते ती का अशी म्हशी?
नाही, खिलार खिलारच जास्त आहे.
खिलार बैल खोंड?
जास्त खोंडाचं प्रमाण जास्त आहे. होय, बैलापेक्षा ह्याच्या खोंडाची वारी.
खोंडाचं प्रमाण म्हणजे माघवारी म्हणजे खोंडाची वारी. बरं, जर आता शेतकऱ्यांना जर ही तुमचं खोंड घ्यायचं असेल कोणाला एखाद्याला समजा पाळायला किंवा शर्यतीला वगैरे चालण्यासारखं आहे का ही?
होय, आता आपल्याला काय त्यातला नाद नाही, आता जे ज्या आवडीनुसार असते.
बर, ठीक आहे.
आपल्याला शर्यतीचं
किती होईल, कितीला सुटली फायनल?
35 पर्यंत देते.
35 आला देऊन टाका.
9970 4654 10.
हा, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साध. कृषी कट्टा युट्यूब चॅनल. हा, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकताय. तर मित्रांनो, आपण सध्या टॉप क्वालिटीची काय जास्त वस्त्र घेतली नाहीत. आपण बाजारामधील जे काही शेतकरी आलेले आहेत त्यांची वस्त्रांच्या त्या ठिकाणी किमती घेत आहोत. आपण टॉप क्वालिटीचा देखील व्हिडिओ करणार आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारितही करणार आहे. त्यावेळेस तुम्ही अवश्य जाऊन बघा. संपूर्ण बाजार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न राहील. तर हे ते एक चांगल्या क्वालिटी वासरू आहे. तुमचा आहे मामा? तुमचा आहे काय? गाव कुठलं आहे?
मारापूर.
हा, मारापूर, मंगळवेढा तालुका.
मारापूर. हां, मग वेळ चालू.
बरं, किती महिन्याचा आहे?
1.5 वर्षाचा आहे.
दीड. दात लावलाय काय?
आदत आहे पिल्लू आदत.
आता झोपलाय याला?
नाही, तसलं नाही आदत पिल्लू आहे.
काहीच केलं नाही. मारतय काय?
नाही मारत.
तर हे वळू कडला या डॉक्टरनं भरवलेला आहे?
नाही नाही, व घरलंगीच्या बैलाचा आहे.
गरलिंगीच्या बैलाचा. काय मालकाचं नाव वळूच्या?
हं. ते ह्याचं काय नाव आहे? मुलाने मुलाने मुलाने.
बर, त्यांचा वळू आहे काय?
हां.
तर शेतकरी मित्रांनो, बघून घ्या, चांगल्या क्वालिटीचं वासरू आहे. हे देखील कोशामध्ये मोडतंय, शिंगाला वगैरे सरळ आहे, झाडाला चांगला आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा आपण नंबरही देणार आहे. शेतकरी आहे मामा, शेतकरीच आहे ना? कधी आला वारीला?
शेतकरीचा आहे. काल परवा दिवशी आलो.
परवा दिवशी आला. कधी पण चालू झाली वारी?
कालच्यापासून चालू झालं.
कालच्या पण झाली. काय मागणी झाली ना याला?
मागणी मी नव्हतो.
हा, त्याला 1 लाखाला मागितले.
ते 1 लाखाला मागते. मोडं मागित होते लाखाला.
काय अपेक्षा आहे तुमची मग?
पण 2 लाखाची यायची.
हा, 2 लाखाची अपेक्षा आहे.
2 लाखा.
बघून घ्या शेतकरी. काय वैशिष्ट्य आहे दादा हे एवढं किंमत सांगताय?
जाते पण चांगला आहे. हा वासरू.
कसले म्हणजे कशात मोडतंय ती खिलारमध्ये काय?
ही होळी म्हणजे.
बर बर बर, ठीक आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर ह्याचा नंबर देणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
मोबाईल नंबर काय?
हा हा हा, ठीक आहे, धन्यवाद.
9665 000 740.
तर गाई तुमच्याकडलीच आहे?
गाय नाही, गाय मग आमच्याकडे आहे, पण ती दुसऱ्यातली.
विकले?
नाही नाही, विकायची आहे.
विकायला आणले?
हां, ती माणूस आहे तेव्हा तिथं गावाला आहे.
पलीकडला मामा आहे. ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, बघून घ्या, आपण बघून बघून शेतकऱ्याचीच बैल खोंड कव्हर करत आहे. तर आज बऱ्यापैकी खोंड कव्हर केले ते. आपण आता टॉप क्वालिटीचे वळू असतील किंवा बैल असतील ह्यांचा व्हिडिओ त्या ठिकाणी कव्हर करणार आहे.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जास्त मोठे व्हिडिओ इश्यू म्हणजे अपलोडिंगचे इश्यू येत आहेत, त्यामुळं अडचण येते. आपण आता टॉप क्वालिटीच्या वासरांचा व्हिडिओ तयार करणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला कमेंट करा. आजचा व्हिडिओ इथं थांबूयात. धन्यवाद.